नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज Tv Marathi. पाहुयात आजच्या काही ठळक घडामोडी.
जिल्हा परिषद गटातील सर्व मतदार बंधू भगिनी, डफळापूर जिल्हा परिषदचे उमेदवार असतील, डफळापूर जिल्हा परिषद गटातील दोन्ही पंचायत समिती गणातील उमेदवार असतील, बाज पंचायत समिती असेल आणि डफळापूर पंचायत समिती, सग सर्व मतदार बंधू भगिनी भाजपचे उमेदवार तिन्ही उमेदवारांवर विश्वास व्यक्त करतील आणि त्यांच्यावर त्यांना काम करण्याची संधी देतील असा मी विश्वास व्यक्त करतो. कारण देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, तालुक्याचे लाडके आपले आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या सर्वांच्या या नेतृत्वाखाली भाजपचं काम अतिशय जोमानं तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये सुरू आहे. आप भाजप शासनाने केलेली लाडकी बहीण योजना असतील, विविध योजना असतील, या योजनेचा सर्वसामान्य जनतेला चांगला लाभ होत आहे. अगदी पी एम किसान योजना असेल, आता मुख्य सी एम किसान पण चालू केली त्यांनी. म्हणजे शा शेतकऱ्याचं, महिलांचं, युवकांचं हित जोपासणारं हे भाजप शासन आहे आणि या भाजप पक्षावर आणि गोपीचंद पडळकर साहेब यांच्या नेतृत्व नेतृत्वावर विश्वास ठेवून या जिल्हा परिषद गटातील जनता या तिन्ही उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करतील याबाबत माझ्या मनात शंका नाही. गोपीचंद पडळकर साहेबांनी या जिल्हा परिषद गटाची जी जबाबदारी माझ्यावर दिली होती त्या जबाबदारीला साजेसं काम मी नक्की या जिल्हा परिषद गटात करून दाखवतो आणि जिल्हा या तिन्ही उमेदवारांना भरघोस मतांनी सर्व मतदार बंधू भगिनींनी निवडून द्यावं अशी विनंती करतो आणि थांबतो.